ये कितने का?
ये जो पंद्रह सौ रुपये का इसका मांगने का प्राइस रहता है सर, इसका पंद्रह सौ रुपया मांगने का प्राइस है, लेकिन ये जो लकड़े का रहता है सर, लेकिन डिस्काउंट में मिल जाता है, फिक्स रेट नहीं।
हाँ, हाँ, पंद्रह सौ रुपये डिस्काउंट में देता है. ये देखो, इस पीस ये कितना आवाज नहीं है, बजाओ अभी. हम्म, ओके ओके. ये कितने का?
ये वाला three thousand five hundred
Three thousand five hundred, साढ़े तीन हजार.
मेटल का है.
मेटल का पूरा.
यस.
ओके ओके. और ये देखो सब मटेरियल है. बांबूपासून बनवलेला पर्स, हे बांबूपासून बनवलेली साडेतीनशे रुपयाला पर्स आहे. हा, बांबूपासून बनवलेली पर्स चारशे रुपये, पाचशे रुपये. पंधरा नंबर स्टॉल ला आपण आवर्जून एकदा भेट द्या. पर्यावरण अभ्यासक विकास संस्था बांबूपासून वस्तू बनवलेला आहे.
तू इथं बस की.
नमस्कार दादा, तुमचा स्टॉल नंबर सांगा ना आता.
नमस्कार, आमचा स्टॉल नंबर आहे दोन.
दोन.
हां, आमची संस्था आहे, एन जी ओ आहे.
आणि याचं शॉप कुठे आहे तुमचं?
आमचं एस बी रोडला Symbiosis college शेजारी, Pune.
S B road, Senapati Bapat road, Pune ला, चतुर्शिंगीपाशी.
हां, चतुर्शृंगीच्या अलीकडे आहे.
थोडीशी माहिती सांग.
पर्यावरणीय सभ्यता विकास संस्था. ही प्ला- संस्था प्लास्टिक आणि लाकडाला उत्तम पर्याय म्हणून बांबूपासून वस्तू तयार बनवलेले आहे.
बांबूपासून गणपती, हा
बनवलेला गणपती आहे हा. बांबूच्या खोडापासून आणि मुळापासून तयार केलेला हा गणपती आहे.
दाखवा. हे तुम्ही होम डिलिव्हरी पण देता.
हा, ऑनलाईन सर्व्हिस आहे आपली.
बघा, बांबूच्या खोडापासून बनवलेली गणपतीची मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, महाराजांची फ्रेम. हे साधारणतः कितीला पर्यंत बसते?
हे एकवीसशे रुपयाला बसतो.
एकवीसशे रुपये. आणि ते गणपती
तो पंचवीसशे रुपयाला जातो.
पंचवीसशे रुपये. ऑनलाईन ऑर्डर पण घेतात.
हा लॅम्प आहे, बांबू लॅम्प.
लॅम्प, बांबू लॅम्प. आणि हा हा पूर्ण बांबूपासून बनवलेला आहे.
हा सुद्धा लॅम्प आहे.
पण हा
आणि जे आपले अं, कंदील असायचे दारामध्ये, त्या टाईप बनवला हा बांबू.
बांबूपासून सर्व वस्तू बनवलेल्या आहेत. इथे एकदा आवर्जून भेट.
हे बांबूची डायरी, हे बांबूचं पेन, हे नेमप्लेट आहेत.
पेन, नेम प्लेट, गणेश क्रीडा मंच तेरा ते सतरा तारखेपर्यंत हे प्रदर्शन आहे किंवा त्यांना तुम्ही डायरेक्ट जरूर कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करू शकता.
हे कोणत्या प्रकारचे शॉर्ट व्ह्यू काढा? हा, सिल्कमध्ये.
सिल्कमध्ये आहे.
ओके ओके स्टॉल नंबर अठ्ठेचाळीस आहे. ओके, हे सर्व प्रकारचे बघा तुम्ही
हे डिझाईनर साडी.
डिझाईन साड्या. हे गुजरात कॉटन कॉटन साड्या. ओके, एकदा भेट.